जेवताना निरनिराळ्या चटण्या आणि कोशिंबिरी असल्या की जेवणाची लज्जत वेगळीच होते. आज आपण काकडीची कोशिंबीर पाहूया. मी या दोन काकड्यांची कोशिंबीर करणार आहे. यासाठी या काकड्यांची साल काढून घेणार आहे. काकडीची साल काढून घेतलेली आहे. कोशिंबिरीला काकड्या घेण्यापूर्वी त्या थोड्याशा चिरून चव बघून घ्यावी, कारण काही काही काकड्या या कडूसुद्धा असतात आणि जर आपण चव नाही बघितली तर आपली कोशिंबीर कडू होण्याची शक्यता असते. आता या काकड्या मी किसून घेत आहे. काकडीचा खीस करून घेतलेला आहे. काकडीला किती पाणी सुटलेलं आहे. आता हा जो खीस आहे तो पिळून घ्यायचा आणि पाणी काढायचं. काकडीचा खीस पिळून घेतलेला आहे. खिसलेल्या काकडीमध्ये पिळल्यानंतर एवढं पाणी निघालेलं आहे, तर हे पाणी टाकून द्यायचं नाही. या पाण्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. याशिवाय हे पाणी अतिशय थंड असते. ज्यांना पित्ताचे विकार आहेत, पोटामध्ये भरपूर उष्णता साठलेली आहे, अशा व्यक्तींनी काकडी खिसायची आणि भरपूर पाणी प्यायचं, कारण भरपूर काकड्या तर आपण खाऊ शकत नाही. त्याच्याऐवजी असा खीस करायचा आणि पाणी काढायचं आणि ते पाणी प्यायचं. हे पाणी लहान मुलांना जरी दिलं तरी ते सुद्धा अतिशय चांगलं आहे, कारण अतिशय छोटी मुलं काकडी खाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे, उत्तम टॉनिकच आहे एक प्रकारचं. उष्णतेमुळे जो अंगाचा दाह होतो, तळपायाची जळजळ, डोळ्याची जळजळ, ती सुद्धा अशा काकडीच्या पाण्याने जर आपण पिलं तर ती कमी होते. कोशिंबीर करताना जर पाणी नाही काढलं तर आपली जी कोशिंबीर आहे ती अतिशय पातळ होते, म्हणून पाणी हे पिळून काढणे आवश्यक आहे. आता हा किस आपण मोकळा करून घेऊया. खीस मोकळा करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे दही घालत आहे. आपल्या आवडीनुसार दही टाकायचं. थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट, एका मिरचीचे बारीक केलेले तुकडे, चवीसाठी मीठ, चवीसाठी साखर. साखर ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर घालू पण नका. थोडंसं शेंगदाण्याचं कूट.
थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व एकसारखं करून घ्यायचं. सर्व जिन्नस एकसारखे करून घेतल्यावर त्यावर चरचरीत अशी फोडणी द्यायची. पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अशा प्रकारे के को कोशिंबीर अतिशय चविष्ट लागते. तुम्ही सुद्धा एकदा अवश्य करून पहा. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.